नमस्कार, आज आपण कणकवली तालुक्यातील करूळ गावामध्ये आहोत. फोंडाघाट रस्त्याला लगत आपल्याकडे एक तीनशे गुंठ्याचा वर्ग एक ॲग्रिकल्चर प्लॉट उपलब्ध झाला आहे. कणकवली शहर आपल्याला अगदी इथून दहा किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई गोवा हायवे आपल्याला अगदी तीन किलोमीटर अंतरावर आहे. वर्ग एकचा प्लॉट आहे. आपल्याला दिसतंय या बाजूला मेटलचं गेट आहे, तिथून आपला प्लॉट सुरू होतो. आणि माझ्या पाठच्या बाजूला पूर्ण तिकडे बघितलं तर एक मोठं झाड आपल्याला त्या बाजूला दिसतंय, तिथपर्यंत आपला हा प्लॉटचा फ्रंटेज आहे. सिंगल ओनर आणि क्लिअर टायटल आपला हा प्लॉट आहे. आणि आपला रस्ता जो दिसतोय आपल्याला फोंडाघाट मुख्य रस्ता आहे आपला. आणि ह्याची अपेक्षित किंमत जी आहे ती एक लाख पंचवीस हजार रुपये प्रति गुंठा आहे.